चला हवा येऊ द्या नंतर निलेश साबळे आणि त्यांची टीम आता कलर्स मराठी वाहिनीच्या हसताय ना हसायलाच पाहिजे या शो मधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सत्तावीस एप्रिल पासून शनिवार रविवार रात्री नऊ वाजता हा शो प्रसारित होत आहे. या शोच्या पहिल्या एपिसोडचा प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे, ज्यात ओमकार भोसले आणि भाऊ कदम यांच्या विनोदी अभिनयाची झलक प्रेक्षकांना पाहायला मिळाली. यावेळी भाऊ कदम आणि ओमकार भोसले यांनी साडी नेसून स्त्री पात्र रंगवण्याचा प्रयत्न केला, पण पुन्हा तेच पाहायला मिळतंय म्हणून प्रेक्षकांनी या शोवर नाराजी दर्शवलेली पाहायला मिळाली. चला हवा येऊ द्या या शो मध्ये प्रेक्षकांचे अशाच पद्धतीने मनोरंजन करण्यात आले होते. तेव्हाही निलेश साबळे यांनी त्यातील सर्व कलाकारांना साड्या नेसवून स्किटचे सादरीकरण केले, पण आता तेच तेच पाहायला मिळेल तर या शोचे नाविन्य काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. भाऊ कदम, कुशल बद्रिके, भारत गणेशपुरे असे चेहरे चला हवा येऊ द्यामध्ये पाहायला मिळाले मिळाले. या सर्वांनी अनेकदा स्त्रीपात्र रंगवून प्रेक्षकांना हसवण्याचे काम केलं. हसताय ना हसायलाच पाहिजे या शोची घोषणा झाली तेव्हा प्रेक्षकांनी काहीतरी नवीन पाहायला मिळेल अशी आशा व्यक्त केली, पण या पहिल्याच प्रोमोने प्रेक्षकांची निराशा केली. आता कुशल बद्रिकेच्या अनुपस्थितीत ओमकार भोसलेकडून नवीन काहीतरी पाहायला मिळेल अशी अपेक्षा होती, पण निलेश साबळेने आता त्यालाही साडी नेसवून पुन्हा एकदा चला हवा येऊ द्याची आठवण करून दिली. ओमकार भोसले हा एक गुणी कलाकार आहे. त्याच्या कलागुणांना हास्यजत्रेमध्ये वाव मिळत होता. तिथे त्याची लोकप्रियता मोठ्या प्रमाणात होती. पण ओमकारने जसा हा शो सोडला तसा तो त्याची कला सादर करताना कुठेतरी कमी पडल्याचे जाणवलं. निलेश साबळेने ओमकारच्या कलागुणांना वाव द्यायला हवा. साडी नेसून विनोद घडवण्यापेक्षाही साधं काहीतरी दाखवून लोकांना हसवता येतं हे त्याने वेळीच ओळखायला हवं. नाहीतर जर चला हवा येऊ द्यासारखा शो झाला तर प्रेक्षक नक्कीच त्याकडे पाठ फिरवतील. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.